येथे सावली विश्रामगृहात आज लाल सेनेची महत्त्वपूर्ण बैठक संपन्न झाली. या बैठकीच्या अध्यक्षस्थानी क्रांतीवीर लहुजी साळवे शिक्षण प्रसार मंडळाचे अध्यक्ष PN Rankhamb हे होते. परभणी येथे होत असलेल्या 22व्या अण्णा भाऊ साठे विचार साहित्य संमेलनासाठी ही बैठक आयोजित करण्यात आली होती. 31 ऑगस्ट 2025 रोजी होणाऱ्या या साहित्य संमेलनाला विधान परिषदेचे लाडके आमदार आमदार अमित गोरखे यांची विशेष उपस्थिती लाभणार आहे. याबाबत N3 news नेटवर्कचा हा विशेष रिपोर्ट.
31 तारखेला, तर आपण 31 तारखेच्या ऐवजी 31 सप्टेंबर किंवा आणखी 4-5 दिवस पुढं जर घेता आलं तर बघावं. आणखी साहित्य संमेलनाच्या ज्या काही परंपरा असतात, साहित्य संमेलनाचे ज्या काही नियुक्ती असतात, साहित्य संमेलन जर ठरवायचं झालं तर साहित्य संमेलनाध्यक्ष, स्वागताध्यक्ष, कवी संमेलन आपण तर एवढंच घेतो, पण त्याच्यामध्ये अनेक बाजू आहेत, कथाकथन, चर्चासत्र, पण आपण 2-3 आपण कार्यक्रम घेतो, ते आपल्या त्याच्यात बी दिवस पुरत नाही.
दिंडी आहे, दिंडीची.
हा, दिंडी एक आहे, तर दिंडी सुरुवातीची दिंडी
परभणीमध्ये जे आजपर्यंत लाल सेनेच्या वतीने जे साहित्य संमेलन चालू आलेलं आहे, जी परंपरा चालू आलेली आहे, ती 22 तारखेला जे उद्याचे साहित्य संमेलन होणार आहे 22/2025 रोजीची, ती लाल सेनेच्या वतीने आयोजित केलेली आहे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी. पण यावर्षी मला असं वाटतं की बाबा तुम्ही साहित्य संमेलन जे घ्यायला त्यामध्ये युवा पिढीचा जास्त समावेश असावा, कारण की त्यांनाही साहित्याची माहिती पाहिजे. आपण फक्त म्हणतो.
या परिचयामुळे आपल्या सर्वांची ओळख होईल आणि दिवसेंदिवस आपला परिचय वाढल्यामुळं आपली मोठ्या बांधण्याची थोडीशी हे होईल. त्यामुळं आज आपण या ठिकाणी साहित्य संमेलन जे 22वे होणार आहे 31 ऑगस्ट रोजी नवा मोंढा येथे घेण्यासाठी असे काही जणांनी सुचवले आहे आणि तेच ठरवण्यासाठी आज आपली ही बैठक आहे. इथं सर्वांची मतं घ्यायला होतं आपण की आपल्याला काय केलं पाहिजे, या दरवर्षी आपण काहीतरी नवीन उपक्रम घेणे वगैरे असं काहीतरी घेण्यासाठी ही आपली एक आढावा बैठक म्हणणे हे राहील थोडंसं. त्यामुळं सर्वांनी आपापले विचार जे मांडायले तर त्यांच्या सर्वांचे स्वागत आहे. सर्वांच्या विचारांचा विचार केला जाईल की काय काय कर.
म्हणजे अशा पद्धतीनं हे संमेलन करत आलेलं आहे. आणि म्हणून मी जसं म्हणलं की आता ही एक परंपरा निर्माण झालेली आहे, कल्चर निर्माण झालेलं आहे, संस्कृती निर्माण झालेली आहे. आणि म्हणून आपल्या सगळ्यांची जबाबदारी की उद्याचं जे संमेलन आहे त्या संमेलनाकडे एखादा कार्यक्रम म्हणून पाहू नका.
तर आता जसं सरांनी सूचना केलेली होती की त्या संमेलनाला आलेल्या प्रत्येक माणसाला वाटलं पाहिजे, मला ज्या मागायला आम्ही येडं समजतो, ह्याला काही येत नाही, हे ह्यांना म्हणजे दारू पितात, धिगाणा करतात आणि फक्त हे करतात, परंतु त्या कार्यक्रमामध्ये झटणारा प्रत्येक माणूस लोकांच्या त्या नजरेस आला पाहिजे की खरंच गडे इतके कमिटेड लोक आहेत की विजूभाऊ म्हणला तसं की मी त्या ठिकाणी बघितलं की या ठिकाणी तात्या सकाळपासून जे त्या जी जबाबदारी तात्यावर दिलेली ती सगळ्या लोकांना त्या ठिकाणी थांबून ठेवायची. संमेलन संपेपर्यंत त्या ठिकाणी अशोक तात्या तेच काम करत होते. गोरे साहेब संमेलन संपेपर्यंत त्या ठिकाणी त्या सभागृहातून त्या ठिकाणी हललेले नाही. हे आपल्याला त्या त्या निमित्तानं दाखवायचं असेल.
त्या ठिकाणी हातभार लावणं काळाची गरज आहे. तुम्हाला वाटतंय ना, मी मांगाचा आहे, मी मातंग समाजाचा आहे, माझा याच्यामध्ये सहभाग असला पाहिजे, माझ्या समाजाचं साहित्य संमेलन मोठं झालं पाहिजे, असं ज्यांना ज्यांना वाटतंय, ज्यांना वाटतंय की माझ्या समाजाचं नाव लौकिक झालं पाहिजे, साता समुद्रापलीकडे गेलं पाहिजे, भिशे साहेबांना तर जिम्मेदारी स्वीकारलेलीच आहे. अरे पण तुम्ही टेकन द्या ना, कोणी ना कोणी त्या ठिकाणी पुढं आल्याशिवाय त्या कार्यक्रमाला गेटअप होणार नाही. आता तुम्ही टाळ्या वाजवल्या बरेच झाले, एवढी सभागृहामध्ये भयान शांतता आणि मुर्दाड अवस्था, कोणी टाळ्या वाजवायला तयार नाही. तरुण टाळ्या वाजवायला त्या स्टेजवरच्या माणसाची अशी अवस्था होऊन जाते साहेब. माझं काही चुकून तर काही बोलताना लोक एवढे कसे काय स्तब्ध झाले, तर एवढी मुर्दाड अवस्था कुठं असती का हो? अरे तरुणाच्या अंगामध्ये एवढा हुरूप असला पाहिजे की बोलणारा ना असं वाटलं पाहिजे त्याला की काय समाज आहे, काय परभणीचा मातंग समाज आहे, काय जनता आहे या ठिकाणी.
सेनेचे जिल्हाध्यक्ष LD Kadam यांनी केले. प्रास्ताविक अविनाश मोरे यांनी केले. आभार प्रदर्शन हेमंत साळवे यांनी केले. याप्रसंगी माजी नगरसेवक माऊली साळवे, एकता हमाल युनियनचे नेते रोहिदास नेटके, उत्तम गोरे, अशोक उबाळे, सतीश मस्के, करण लोंढे, अशोक जाधव, किशोर कांबळे, सतीश वाकोडे, रुद्रा कदम, प्रल्हाद उबाळे आदींनी बैठकीत आपले विचार मांडून सूचना केल्या.
परभणी शहरात 31 ऑगस्ट 2025 रोजी होत असलेल्या राज्यस्तरीय अण्णा भाऊ साठे विचार साहित्य संमेलनाच्या नियोजनासंदर्भात झालेल्या बैठकीला दिलीप कांबळे, उत्तम लांडगे, प्रकाश वाहुळकर, अण्णाभाऊ उबाळे, विजय उबाळे, प्रकाश उबाळे, नितीन आगळे, रुद्रा कदम, दगडू कांबळे, निवृत्ती नितनवरे, अर्जुन गाडे, महादू गवारे, विजय पानबुडे, कारभारी कांबळे, दत्ता कंधारे, सुरेश शेळके यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते.
एक बातमी, नेक बातमी. N3 news network.